नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनबाबत आम्ही Facebook, Instagram आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काही जाहिराती टाकल्या होत्या, पेड ॲडव्हर्टाइजमेंट केल्या होत्या. त्या पेड ॲडव्हर्टाइजमेंटच्या खाली काही कमेंट्स आल्या होत्या आणि त्या कमेंट्समधल्या काही सिलेक्टिव्ह कमेंट्स मी आपल्यासोबत शेअर करणार आहे, कारण की यामध्ये बऱ्याच जणांचं या योजनेबाबत गैरसमज झालेले आहेत किंवा ती योजना त्यांना समजलेलीच नाही आहे. याबाबत काही प्रश्नांची उत्तरं मी आपल्यासोबत आज शेअर करणार आहे, की जी कॉमन प्रश्न आहेत सगळ्यांची आणि त्याचं प्रॉपर योग्य माहिती आपल्यासोबत देणार आहे. तर मग चला सुरू करूयात. या योजनेबाबत जी काही प्रश्न होती त्या प्रश्नांमध्ये आप्पासाहेब गायकवाड म्हणून त्यांचा प्रश्न होता की शेळीपालनासाठी किती लोन मिळेल. शेख मुखीत म्हणून एक व्यक्ती आहेत, त्यांचा प्रश्न होता की शेळीपालनासाठी किती लोन मिळेल. गौतम बोराडे म्हणून आहेत की साहेब पण फंडिंग कोण करणार, म्हणजे शासनाचं अनुदान मिळतं आहे पण फंडिंग कोण करणार. बापू सोने म्हणून आहेत, त्यांचा प्रश्न होता की शेळीपालनासाठी लोन मिळाले पाहिजे म्हणून. त्याच पद्धतीने बाळी गोलेकर म्हणून आहेत की त्यांचा कुक्कुटपालनासाठी किती लोन भेटेल सर. राहुल मोरे म्हणून एक गव्हर्नमेंट योजना फक्त कागदपत्री आणि ओळखपत्रासाठी असतात, म्हणजे या योजना फ्रॉड असतात, अशा प्रकारचे त्यांचे प्रश्न होते. लक्षात घ्या, याआधीही मी आपल्या YouTube चॅनलवर व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना पुन्हा पुन्हा वारंवार एक गोष्ट सांगितलेली आहे की दोन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. एक सबसिडी मिळणं आणि बँकेतून कर्ज मिळणं. गव्हर्नमेंटचं काम आहे, शासनाचं काम आहे की आपल्याला त्या योजनेअंतर्गत अनुदान देणं. हे काम शासन करताय का, पशुसंवर्धन विभाग किंवा केंद्र सरकार करताय का? तर हो, निश्चित करताय. या योजनेअंतर्गत प्रकरणं मंजूर होत आहेत, त्यांना अनुदान सबसिडीसुद्धा मिळत आहेत. अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत, याला अडचण नाही आहे. परंतु यासाठी बँकेचं कर्ज घेणं आवश्यक आहे. जर आपण बँकेचं कर्ज घेतलं किंवा बँकेची गॅरंटी दिली, या दोघांपैकी एक काही गोष्ट केली तरीसुद्धा आपल्याला या योजनेअंतर्गत सबसिडी मिळेल. बँकेचं कर्ज मिळालं तर सबसिडी मिळेल. सबसिडी मिळते आहे म्हणून बँकेचं कर्ज मिळेल असं होत नाही. लक्षात घ्या, शासन, गव्हर्नमेंट, केंद्र सरकार किंवा कुठलंही डिपार्टमेंट आपल्याला कर्ज देणार नाही, ही अंडरलाईन करून सगळ्यांनी आपल्या डोक्यात ही कन्सेप्ट फिट करून घ्या. बँकेकडून आपल्याला कर्ज मिळेल. बँक आपल्याला कर्ज देईल का हे सर्वस्वी बँकेवर अवलंबून आहे. आपली कागदपत्र कशी आहेत, आपला सिबिल स्कोर कसा आहे, आधी बँकेमध्ये आपले व्यवहार कसे आहेत किंवा त्या बँकची स्थिती कशी आहे, अशा बऱ्याच गोष्टींवर ते डिपेंडेंट असतं. आणि त्या सगळ्या गोष्टी योग्य असल्या, बँकेकडून आपल्याला प्राथमिक मंजुरीपत्र मिळालं तर या योजनेअंतर्गत सबसिडी मंजूर होते. आणि शेवटी जेव्हा बँक कर्ज डिस्बर्समेंट केल्यानंतर गव्हर्नमेंट तिचा हप्ता, अनुदानाचा पहिला हप्ता आपल्या बँक खात्यात जमा करते. ही या प्रोसेसनेच कामं चालतात.
पुन्हा एकदा सांगतो, बँकेने कर्ज दिलं तर या योजनेअंतर्गत सबसिडी मिळेल. फक्त सबसिडी मिळते आहे आणि कर्ज पण बँकेने द्यावं किंवा गव्हर्नमेंटने द्यावं असं होत नाही. त्यासाठी आपले कागदपत्र व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने असले पाहिजेत. आता पुढच्या कमेंटकडे वळूयात. गोकुळ पाटील म्हणून गृहस्थ आहेत, त्यांची कमेंट खूप चांगली आहे. ते म्हणतायत की मूर्ख बनवत आहात आपण, मला एखादे उदाहरण तरी द्या लोन मंजूर झाले अशा व्यक्तीचे. तर यांना कदाचित बँकेकडून कर्ज मिळालं नसेल किंवा बँकेने यांचं लोन मंजूर केलं नसेल आणि साहजिकच आहे, जिथे लाईफस्टॉक हा विषय येतो म्हणजे शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, गाई, म्हशी अशा प्रकारच्या जेव्हा प्रोजेक्टसाठी आपण बँकेकडे कर्ज मागणी करण्याकरता जातो त्यावेळेस बँक त्याबाबत बऱ्याच वेळा निगेटिव्ह असतात. ही वस्तुस्थिती आहे. अशा प्रकारचे शब्द कानावर जरी पडले तर ते नाही मिळणार, देणार नाही अशा पद्धतीने सांगून मोकळे होतात. याला कारणही तसे आहेत. यापूर्वी बँकेने अशा पद्धतीचे कर्ज दिल्यानंतर ती कर्ज परतफेड झाली नाही, म्हणजे आधीच्या लोकांनी चुका केल्यात आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगावे लागतात, अशी साधारण परिस्थिती आहे. तर नॅशनल लाईफस्टॉक मिशन अंतर्गत ज्यावेळेस आपल्याकडून म्हणजे Afacere Solutions Private Limited आम्ही ॲप्लिकेशन करतो आपल्या वतीने, त्यावेळेस आम्ही या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करतो. आतापर्यंत आमच्याकडे जर कदाचित डेटा पाहिला अराउंड 400पेक्षा जास्त इन्क्वायरीज झालेल्या आहेत की ज्यांनी आमच्याकडे ह्या योजनेअंतर्गत अर्ज करण्याकरता आमच्याकडे चौकशी केली, आमच्याकडे पेमेंट करायला ते तयार होते, परंतु त्याची कागदपत्र अपूर्ण असल्याने आम्ही त्यांचं ॲप्लिकेशन नाही केलं. कारण की त्यांना माहिती आहे की ॲप्लिकेशन केल्यानंतर सबमिट होईल, आम्ही पैसे घेऊ आणि त्याचं काम होणार नाही, त्यामुळे अशा व्यक्तींचे आम्ही ॲप्लिकेशन केले नाहीत. तर ज्यांना बँकेने कर्ज प्री सँक्शन दिलेलं आहे, प्री सँक्शन लेटर दिलेलं आहे, कर्ज मंजूर केलेलं आहे, अशाच व्यक्तींचे ॲप्लिकेशन्स आम्ही केलेत आणि त्यांचे सबसिडीचे प्रकरणं मंजूर झालेली आहेत. तर आपल्याला स्क्रीनवर मी बरेच काही ॲप्लिकेशन दाखवतो, त्यामध्ये जे ॲप्लिकंट आहेत त्यांचे नाव हाईड केलेले आहेत. याचे भरपूर कर्ज प्रकरणं बँकेने मंजूर केलेले आहेत. तर श्रीमान गोकुळ पाटील सर, की आपण बघू शकता स्क्रीनवर की आमच्याकडे ज्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत अशा भरपूर जणांचे कर्ज ऑलरेडी मंजूर झालेले आहेत. तुम्ही ते पाहात. जर तुम्हाला हे ॲप्लिकेशन करायचं असेल आमच्या माध्यमातून करून घेऊ शकतात. आम्ही त्यासाठी प्रॉपर, योग्य आणि वास्तविक जे खरे आहे तेच कन्सल्टेशन आपल्याकडे देऊ. या योजनेसाठी पुढची कमेंट होती प्रवीण भोयर सरांची. त्यांनी म्हटलं की मी शेळी पालनासाठी NLM मार्फत डिसेंबरमध्ये केस टाकली. पोर्टलवर फेब्रुवारीपासून केस पेंडिंग आहे. बँकेत चकरा मारून थकलो, पण बँकवाले त्रुटीच काढत आहेत. असे वाटते की सरकार शेतकऱ्यांना फसवण्यासाठी ही योजना काढते. तर माझं वैयक्तिक मत आहे की अशा काही गोष्टी नाही आहेत. प्रत्येक योजना असते, तिचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो, पात्रता अटी नियम असतात. या सगळ्या गोष्टी जर आपण पूर्ण करू शकतो असू तरच आपल्याला त्या योजनेअंतर्गत सबसिडी मिळते. गव्हर्नमेंटने जर या अटी किंवा नियम ठेवलेच नाहीत तर प्रत्येकजण जो कोणीही उठेल त्या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करेल आणि साहजिकच गव्हर्नमेंटचे फंड्स वाया जातील. योग्य माणसांना त्या गोष्टी मिळणार नाही. योग्य व्यक्तीची निवड व्हावी याकरता या सगळ्या नियम अटी असतात. आणि बँकेचा विषय म्हटल्यानंतर तो प्रोजेक्ट व्हायबल होईल का, तो योग्य व्यक्ती आहे का, याची शहानिशा बँकेकडून होते. त्यामुळे साधारणतः बँक कोणतेही सबसिडीची योजना काढताना त्यात बँकेला इन्व्हॉल्व करतेस, म्हणजे त्या योजना क्रेडिट लिंक ठेवते. जर बँकेने कर्ज दिलं तरच ती सबसिडी मिळेल या पद्धतीने काम करते. आणि त्याच्या बेसिसवर या योजनेअंतर्गत कामकाज चालते. आता या महाशयांनी डिसेंबरमध्ये त्यांचं ॲप्लिकेशन केलं, पोर्टलला ती केस पेंडिंग आहे आणि ते बँकेकडे तो विषय पेंडिंग आहे. जोपर्यंत बँक त्यांचं लोन ॲप्रूव्ह करत नाही तोपर्यंत पोर्टलवर 2 महिने नाही, 6 महिने, अगदी 2 वर्ष जरी झाले तरी ती पोर्टलचं त्या केसचं स्टेटस तेच राहील, त्यात कुठेही इम्प्रुव्हायझेशन होणार नाही जोपर्यंत बँकेतून कर्ज मंजुरीचं पत्र त्या ठिकाणी अपलोड करत नाही तोपर्यंत ही स्थिती असणार आहे. हा नियम सगळ्यांना लागू आहे. या कुठल्याही फसवणुकीच्या योजना नाही आहेत, तर योग्य व्यक्तींची निवड व्हावी याकरता हे सगळे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत. हां, आपल्याला गरजेचं आहे की आपण या सगळ्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण केले पाहिजेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनबाबत आपण आपल्या YouTube चॅनलवर याआधी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची मी आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. तुम्हाला या योजनेची वास्तविक आणि सत्यस्थिती काय आहे, कुठले डॉक्युमेंट्स लागतात, या सगळ्या गोष्टींची वास्तविक ॲक्च्युअल माहिती मिळेल. तुम्ही ती गोष्ट पहा. त्या गोष्टीत जर आपण बसत असू तरच या योजनेअंतर्गत अर्ज करा. आमच्या माध्यमातून करा किंवा इतर कोणाच्याही माध्यमातून करा, परंतु त्यांच्यासाठी ॲप्लिकेशन करताना ते या सगळ्या गोष्टींची पात्रता अटी पूर्ण करत असू, सगळे कागदपत्र आपल्याकडे अवेलेबल असतील तरच या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करा. तर आपल्याला या योजनेचा फायदा नक्की होईल, बँकेकडून कर्जही मंजूर होईल आणि सबसिडीसुद्धा मिळेल. आमच्या माध्यमातून तुम्ही जर नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन या योजनेसाठी ॲप्लिकेशन करत असाल तर त्यासाठी आम्ही या सगळ्या कागदपत्रांची खबरदारी घेऊ. बँकेच्या सप्पटे तुम्हाला कसा अप्रोच करायचा, कशा पद्धतीने बोलायचं या गोष्टींसाठी आम्ही मार्गदर्शन करू, सपोर्ट करू. आणि जर तुमच्याकडून बँकेचं कर्ज मंजूर होत असेल तरच आम्ही योजनेसाठी ॲप्लिकेशन करू. आपल्याला जर आमच्या सेवा हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. आमची टीम तुम्हाला त्यासाठी आन्सर करेल, उत्तर देईल आणि पुढच्या गोष्टींसाठी मार्गदर्शन करेल. फीस पेड करून तुम्ही आमच्या या व्यावसायिक सेवा घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनबाबत या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. आणि अशाच पद्धतीने माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.